नमस्कार मंडळी, या आठवड्यात बिग बॉसच्या घरात पेटलेली आहे नॉमिनेशनची चूल आणि हा आठवडा झाला आहे फुल हाऊसफुल. आणि आता आजच्या भागामध्ये भाऊच्या धक्क्यात रितेश भाऊंची एंट्री होणार असून भाऊच्या धक्क्यात कोणाची शाळा घेणार आहे हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये म्हणजे शनिवारच्या भागामध्ये रितेश भाऊ अनेक सदस्यांची शाळा घेणार आहेत. ते आपण आज या व्हिडिओमध्ये कोणाकोणाची शाळा घेणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मंडळी, आज रितेश भाऊ पूर्ण ए ग्रुपची शाळा घेणार असून त्यात निक्की, अरबाज आणि जान्हवीचा समावेश खूप जास्त आहे. म्हणजे सर्वात जास्त शाळा या तिघांची घेतली जाणार आहे. तसेच घनश्यामची देखील शाळा घेणार आहेत. तसेच DP दादा गेम खेळत नसल्याने त्यांची देखील खरडपट्टी होणार आहे. कारण DP दादा फक्त घरात मस्करी, मजा किंवा मनोरंजन करताना लोकांना हसवताना दिसतात. तर भाऊंचं असं म्हणणं आहे की टास्कमध्ये त्यांचा फारसा समावेश किंवा कॉन्ट्रीब्युशन DP दादांचं नसतं किंवा ते दिसून पण येत नाही, म्हणून भाऊ त्यांना बोलणार आहेत. तसंच जान्हवीने प्याडेदादांचा जो अपमान केला जोकर या शब्दावरून आपल्याला माहीतच आहे, त्यामुळे तिची देखील चांगली शाळा होणार आहे. मंडळी, भाऊच्या धक्क्यामध्ये कुणाची खरडपट्टी व्हायला पाहिजे आणि कुणाची नाही व्हायला पाहिजे याबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत हे अपडेट पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्वात अगोदर आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुमचं काय मत आहे यावर कमेंटमध्ये नक्कीच आम्हाला कळवा. भेटूया अशाच नवनवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.